तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शैक्षणिक धोरणामध्ये आता नवीच ब्रेन सेतू नावाची अकॅडमी आलेली आहे आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आता ही अकॅडमी राज्यामध्ये स्थापन होणार आहे आणि विद्यार्थ्यांचं भविष्य, पालकांचं टेन्शन आता कमी होणार आहे.
माझे पैसे त्या पर्सला. किती आले?
याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. प्राध्यापक जे आहेत अ, महेश खडे सर आहेत. सर, अ, या अकॅडमीची सुरुवात तुमच्या मित्रपरिवाराने सुरू केलेली आहे. एक मित्र म्हणून तुम्ही त्यांच्या मदतीने धावलेला आहे. तुम्हाला काय वाटलं की बाबा मी सगळा व्यवसाय सोडून यांच्या मागे का धावावं, असं का वाटलं?
अं, पहिली गोष्ट म्हणजे नम अं, सर्वांना नमस्कार. मला अं, मी अं, माझी तुम्हाला थोडी ओळख करून देतो. अं, पहिली गोष्ट म्हणजे माझं सगळं घरचं वातावरण हे शैक्षणिक आहे. माझी आई शिक्षिका होती, माझे बाबा शिक्षक शिक्षक होते, माझी मिसेस शिक्षिका आहे आणि परिवार परिवारामध्ये पूर्णपणे शैक्षणिक वातावरण आहे आणि मी स्वतः एका संस्थेमध्ये मुलांसाठी काम केलेलं आहे.
परिवारामध्ये सगळं ओके.
तर ही माझी थोडी पार्श्वभूमी आहे. माझं शिक्षण आहे एम एस डब्ल्यू झालेलं आहे, मास्टर इन सोशल वर्क झालेलं आहे. मला सामाजिक कार्याची प्रचंड आवड आहे आणि यामध्ये माझे सहकारी मित्र विजय मोहिते सर, माझे दादा वीरेंद्र जाधव सर हे एक कोर्ससाठी क्ला गेले होते अजमेरला आणि मला तिथून फोन केला विजय सरांनी की महेश सर, आम्ही या कोर्ससाठी आलेलो आहे, पण ह्या कोर्सचा आपल्या जीवनामध्ये, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये आणि आपल्या देशातल्या मुलांचा जो मेन आपला पाया आहे यांमध्ये खूप बदल घडणार आहे इन फ्युचरमध्ये, तर तुम्ही त्या अनुभवाला यायला पाहिजे इथे.
ओके. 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 हम्म.
आणि त्यांनी मला एकदाच फोन नाही केला तर अनेक वेळा फोन केला मला विजय सरांनी की सर नाही नाही तुम्ही यासाठी हवे होते इथे.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं विजय सरांना की मला ह्या वेळेस जमणार नाही, पण पुढच्या वेळेस मी नक्की येण्याचा प्रयत्न करेन. तर नका तुम्ही येऊ, मी इथं आल्यानंतरच तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने काय करायचं. त्याच्यानंतर विजय सर आणि वीरेंद्र जाधव सर यांनी मला बोलवलं त्यांच्या ऑफिसला आणि सांगितलं की सर हा बघा असं असं आहे या सगळ्या गोष्टी आणि हा प्रोग्राम आहे ह्या अशा अशा पद्धतीमध्ये आहे आणि याचा आपल्या जीवनामधील मुलांच्या जीवनामधील नव्हे तर सर म्हणजे आठ वर्षापासून पुढील वृद्ध वृद्ध व्यक्तीपर्यंत त्याचा बदल घडू बदल घडेल.
हम्म.
म्हणजे ती टेक्निक त्यांनी त्या प्रकारे मला समजून सांगितली आणि मला ते खूप आवडलं,
म्हणजे तुम्ही आकर्षित झाले आणि थेट परत यांना जॉईन झाले.
खूप खूप आवडलं मला. आणि त्याच्यानंतर मग वीरेंद्र जाधव सरांनी मला सांगितले की सर तुम्ही काय आमच्यासोबत येऊ इच्छिता? मी क्षणाचा विलंब लावला नाही, म्हटलं सर मी याच्यासाठी नेहमीच तयार असेल आणि मला हे आवडेल हे करण्यासाठी.
खूप छान प्रकारे हा प्रोग्राम आहे आणि इन म्हणजे आपला आपण म्हणतो की आपला देशामध्ये देशाचा विकास झाला पाहिजे. तर विकास होण्यासाठी ही टेक्निक मुलांमध्ये जर आपण आठ वर्षापासून जर राबवली तर हंड्रेड अँड वन पर्सेंट जसं विजय सरांनी आणि विजयेंद्र सरांनी मला ज्या पद्धतीने सांगितलं, त्याच्यानंतर आमच्या ताई आहेत, सुप्रिया ताई आहे,
हम्म. गायत्री मॅडम आहे,
गायत्री मॅडम, गायत्री ताई आहे, तर त्यांनी मला ज्या प्रकारे सांगितलं तर त्याच्यामध्ये मी शंभर टक्के म्हणतो की यामध्ये खूप फरक पडेल देशाच्या विकासामध्ये आणि आपला जो मूळ गाभा, आपला मूळ हे आहे, पाया आहे, तो खरोखरच एक चांगल्या प्रकारे होईल आणि आपला महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देश आपण बघ
पण आपल्या राजस्थानावरून घ्यावं लागलं, महाराष्ट्राचं कुठं चुकलं हे सगळं? म्हणजे आपण कुठे महाराष्ट्रामध्ये कमी आहोत का शिक्षण धोरणामध्ये? थेट आपल्याला राजस्थानमध्ये जावं लागेल, धडे गिरावं लागले.
तर राजस्थान पण आपल्याच देशाचा एक भाग आहे आणि राजस्थानमधून आपल्या महाराष्ट्रामध्ये येते तर महाराष्ट्रामधून हे आम्ही महाराष्ट्रभर पसरवणारच आहोत.
मग
प्लस आम्ही विचार करतोय की महाराष्ट्राच्या बाहेर पण इन फ्युचरमध्ये कसं काय जाऊ आम्ही, तर याद्वारे आम्ही नक्की शंभर टक्के इन फ्युचरमध्ये सगळीकडे आमचं हे पसरणार आहे.
ब्रेन सेतू जे अकॅडमी जे काढताय, तुमचा रोल काय असणार आहे साधारणपणे? तुम्ही काय या संस्थेमध्ये अकॅडमीत करायचा, तुमच्यावर नियोजनाची जबाबदारी काय दिलेली आहे?
माझ्याकडे सरांनी नियोजनाची तयारी दिली की मूळ गावामध्ये मुलं आहेत तर मुलांना कशा प्रकारे प्रशिक्षित दिलं पाहिजे, तर यामध्ये आपण मुलांना शिकवतो, मुलांना मेमरी टेक्निक आपण देणारच आहोत. पण त्याच त्याच व्यतिरिक्त मी सायकोलॉजिकल पण अभ्यास केलेला आहे, मास्टर इन सोशल वर्कमध्ये तो एक विषय असतो, तर त्यामध्ये मुलांमध्ये आम्ही आणि अजून यापुढे जाऊन अजून प्रोग्राम असे बनवणार आहोत की जेणेकरून मुलांमध्ये चांगला बदल घडला पाहिजे, मुलं चांगल्या प्रकारे एक सायकोलॉजिकल चांगली बनली पाहिजे.
हो,
काही मुलं स्ट्रेसमध्ये असतात, आपण नेहमी बघतो स्ट्रेसमध्ये असतो, तर ही टेक्निक वापरून आपण त्या मुलांना अजून
म्हणजे तुमच्याकडे मानसशास्त्राची जी जबाबदारी, ती विद्यार्थ्यांचं मानसशास्त्र काय आहे हे सांगण्याची जबाबदारी तुमच्यावर दिसते.
मुलांची काउन्सिलिंग कशा पद्धतीने करता येईल, मुलांना मानसशास्त्रीय दृष्टिकोनाने चांगलं कसं काय बनवता येईल आपल्याला, ही जबाबदारी माझ्याकडे अधिक अधिक असणार आहे.
आता मग पुढचा प्लॅन काय आहे? अकॅडमी तुम्ही आता सुरू करतायत, उद्घाटन होईल, त्याचं जागाही फिक्स होईल, पुढे मग कुठे जायचं, कुठे जाणार आहात की जेणेकरून पालकांना हे कळेल?
आम्ही सुरुवातीला रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही हा प्रोग्राम आमचा रन करणार आहोत.
पहिला म्हणजे जिथे आपण शिकतो, जिथे धोरण, सुरुवात आपल्या गावापासून.
येस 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 सुरुवात आपल्या गावापासून, तर रायगड जिल्ह्यामधून मग हळूहळू आम्ही बाहेर यामध्ये जाणार आहोत. तर मला नाही वाटत की या प्रोग्रामचा प्रसार करण्यासाठी आम्हाला खूप जास्त परिश्रम घ्यावा लागणार आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांना आम्ही ही टेक्निक देणार आहोत त्याच विद्यार्थ्यांकडून तो प्रसार होणार आहे, त्याच पालकांकडून तो प्रसार हा बाहेर होणार आहे.
पण मी माझा मुलगा आहे माझा, मी तुमच्याकडे का पाठवा असं जर पालकांनी प्रश्न विचारला तर तुम्ही त्यांना काय सांगाल की बाबा मी का तुमच्याकडे पाठवू, माझ्याकडे क्लास आहे, माझ्याकडे मी पाच पाच हजार वर्षाच्या क्लासला भरते लहान मुलांच्या वगैरे, ते आमच्याच कॉलेजमध्ये शिक्षक तिथं शिकवतात, मग मी तुमच्याकडे का यावं?
तू बस, म्हणजे तुला आयडिया अजून काय वर्ड्स घेतले पाहिजे. नाही, काहीच नाही, डायरेक्ट बसलोय तिकडे. हा हॅलो, बोल ना.
तर यासाठी आम्ही एक कार्यशाळा घेणार आहोत. कार्यशाळेच्या माध्यमातून आमचे वीरेंद्र सर आहेत, विजय मोहिते सर आहेत, तर या माध्यमातून ते त्यांना सांगणार आहेत की टेक्निक कशा प्रकारे आहे आणि तो समोरचा ज्या प्रकार ज्या पद्धतीमध्ये मुलगा समोर येऊन या गोष्टी तो ग्रास्प करणार आहेत आणि आपल्या पालकांना त्याचा रिझल्ट समोर करणार आहे, त्यामुळे ऑटोमॅटिकली त्या पालकाला, त्या विद्यार्थ्याला वाटेल की नाही, हा कोर्स हा ह्या अकॅडमीमध्ये आम्ही प्रवेश घेतला पाहिजे आणि हा केला पाहिजे.
हा, अगं मी जरा मीटिंगला तायडीला तायडीचा नंबर दिलेला मी त्यांना. आला नाही का फोन? मला तर मेसेज बघू दे. हॅलो. नाही नाही मिळालं स्लीपर पण नाही आणि ते पण मेसेज आलाय त्याचा.
भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना चांगले संस्कार असे धडे सुद्धा देणार आहात, पण आता राज्यातला मुलगा कसं पाहत आहे, राज्याचं शैक्षणिक धोरण कसं पाहत आहे?
हा, फुले वाटतं गाडी. मी लावते, थांब थांब, लावते लावते मी तुला, थांब.
कारण तुमच्या घरामध्ये ती तीन चार लोक शिक्षक आहात, त्यांचे अनुभव आणि तो आता जे भविष्यातले शैक्षणिक अनुभव कसे आहेत सध्याचे, मग शिक्षण धोरण भरकटलं विद्यार्थ्यांवर?
शिक्षण धोरण म्हणजे आपण आता असं बघतोय की दप्तराचे ओझे, थोडक्यात आपण बघतो दप्तराचे ओझे, तर मुलांना दप्तराचे ओझे म्हणजे खूप, आता मीच माझ्या मुलीच्या आता एक्झाम चालू आहे, दोन्ही मुलींची, एक मोठी आहे, एक आठवीला आहे आणि एक सिनियर के जीला आहे.
अं? आता बनाना खायचंय तुला? बाबा, माझ्याकडची ना कॅश संपली आहे बेटा.
त्यांचं ते दप्तराचं ओझं या लहान लहान वयामध्ये पाहून मला पण माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू येतात, कारण मला माझ्या वेळेस एवढं दप्तराचं ओझं नव्हतं ते यांना आता आहे.
जा, तुला काय घेऊन ये जा बनाना. किती येतील तेवढे घेऊन ये बाबा, तुझ्या बाबा.
तर ते दप्तराचं ओझं ह्या टेक्निकनी कसं काय कमी होईल आणि त्यांच्या मेमरीमध्ये ह्या गोष्टी कशा काय लक्षात राहतील आणि त्याचा रिझल्ट त्यांना परीक्षेमध्ये मिळून त्याचं रूपांतर मार्कामध्ये कसे होईल, तर हे याद्वारे आम्हाला पुढे जायचं आहे.
अरे दीदी कशाला पाहिजे, जा दूर.
मी म्हटलं दप्तराचे ओझे, पण दप्तराचे ओझे पालकांवर तुम्ही फीच्या लादणार नाहीत ना, कारण अकॅडमी येते नंतर भरमसाठ फी आकारली जाते, मग विद्यार्थी मग आणि विद्यार्थ्यांनी धडे किती गिरवायचे, मग क्लास वेगळा, तुमचा क्लास वेगळा, पुन्हा व्यायामाचे वेगळे, स्पोर्ट्सचे वेगळे, मग अशा वेळेला कसं काय पालकांचं कसं जमणार?
आमचा क्लास आहे सर, हा आठवड्यातून एक एक दिवस असणार आहे. हा जवळजवळ सहा महिने असणार आहे क्लास, आठवड्यातून एकदा आणि एक तास असणार आहे. त्याच्यामुळे आमच्या क्लासचं त्यांना पहिली गोष्ट ओझं वाटणार नाही. ही टेक्निक आहे, ती टेक्निक घेतल्यानंतर त्यांना इतर क्लासचं जे ओझं वाटत होतं ते हळूहळू या माध्यमातून कमी होणार आहे.
तो ते महेश खडे त्यांनी सुद्धा सांगितलं की दप्तराचे ओझे जे आहे आमच्या अकॅडमी पूर्णपणे नसणार आहे, कारण दप्तराचे ओझे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक शाळेमध्ये असतं, पण मात्र हे जो आहे ब्रँच सेतू अकॅडमी जर आपण प्रवेश घेतल्यानंतर मात्र तिथं ओझं जे आहे दप्तराचं ओझं पण नसणार आहे आणि फीचं ओझं सुद्धा या अकॅडमीमध्ये नसणार. सर, तुम्ही आमच्याशी खूप बातचीत केली, धन्यवाद.
नमस्कार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.